करायचा काय? भ्रष्टाचार मंत्र्यांच्या करायचा काय?
जय भवानी,
उद्धव साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय भवानी, जय भवानी. भ्रष्टाचार मंत्र्याच्या काय करायचा? खाली डोक्यावर पाय.
जय भवानी. आवाज कुणाचं? आवाज कुणाचं? ताकद कुणाची? आवाज कुणाची? शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. जय
बोला, माईक बोला ना.
अशा प्रकारे सन्माननीय उद्धव साहेब आणि शिवसेनेच्या वतीनं येणाऱ्या गेल्या मान्सून सत्रामध्ये संबंधित भ्रष्टाचारी मंत्र्यांच्या विरुद्ध अनेक आवाजी, अनेक तक्रारी विधानमंडळामध्ये केलं, परंतु हे निर्लज्ज सरकार एकही मंत्र्याचा राजीनामा घेत नाही आणि फक्त एका मंत्र्याला जे कोकाटे तो त्याला कृषी मंत्रीवरून क्रीडा मंत्री केला. आम्ही म्हणजे हे मागणी केली की त्या रम्मी गेमला ऑलिम्पिकमध्ये समाविष्ट करा. अशा प्रकारच्या निर्लज्ज सरकाराच्या विरुद्ध संपूर्ण जनतेला माहीत झालं पाहिजे की Maharashtra मध्ये कशा प्रकारचं वातावरण आहे. एवढे भ्रष्टाचारी मंत्री, एक मंत्री तो चड्डी बनियानवर बसून पाच पाचशेचे नोटा घेऊन बसतो, एक मंत्री त्या ठिकाणी रम्मी खेळतो, एक मंत्रीच्या बार चालू आहे, अशा प्रकारचे डान्स बार चालू आहे. हे मंत्र्याच्या या ठिकाणचे वास्तव्य आहेत Maharashtra मध्ये. ह्या सर्व मंत्र्याच्या भ्रष्टाचारी मंत्र्यांना मंत्रिमंडळातून निष्कासित करावे मागणी सन्माननीय उद्धव साहेबांच्या वतीनं आम्ही या गोंदिया कलेक्टरला, राज्यपालांना देत आहोत.